नमस्कार शेतकरी मित्रांनो, Gavti Farm या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये प्रामुख्याने जर विचार केला आपण तर चारा व्यवस्थापन हा एक मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की जनावरांसाठी खाण्यासाठी चारा हा लागतो. मग त्यामध्ये ग बऱ्याच प्रकारचा चारा होतो, त्यामध्ये नेपियर झालं, कडवळ, मका, वैरण अशा प्रकारे सर्व प्रकारचे चारे असतात. परंतु नेपियर घास आपल्याला बारा महिने कसा हिरवं पुरल आणि त्याची लागवड कशा पद्धतीने केल्यानंतर आपल्याला जास्त प्रमाणामध्ये उत्पादन निघेल, तर ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. किंवा नेपियर घासाची लागवड ही किती अंतरानंतर केल्यानंतर आपल्याला चांगल्या प प्रमाणामध्ये उत्पादन निघेल आणि बारा महिने आपल्याला हिरवा चारा उपलब्ध होईल. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गजू पवार, आपलं Gavti Farm या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करतोय. तर आज आपण बघणार आहोत का नेपियर घासाची लागवड किती अंतराने करावी. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, प्रामुख्याने नेपियर घासाची लागवड ही वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, पण परंतु शास्त्रीय पद्धतीने आणि पारंपरिक पद्धतीने देखील तिचं अंतर देखील चांगल्या प्रमाणात पाहिजे की जेणेकरून नंतर आपल्याला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर बरेच शेतकरी काय करतात, लागवड करते वेळेस दोन सऱ्यांमधील अंतर कमी ठेवणे किंवा दोन ठोंबड्यांमधील अंतर कमी ठेवणे की जेणेकरून आपल्याला त्याचे नंतर परिणाम दिसून येतो. तर प्रामुख्याने जर आपण विचार केला तर नेपियर घासाची लागवड जर विचार दोन सऱ्या ज्या आहेत ही आणि ही, ह्या दोन्हीमधील अंतर हे साधारणपणे चार फूट पाहिजे. त्याचं कारण तर त्याचं कारण म्हटलं तर काय होतं आहे की बाबा नंतर आपल्याला जास्त जुळून लागवड केली आपण तर दोन्ही सऱ्या जुळून येतात. जुळून आल्यानंतर आपल्याला आंतरमशागत करता येत नाही, पाळी किंवा तण नियंत्रण करता येत नाही. त्यामुळे लागवड ही दोन ओळींमधील लागवड ही चार फूट पाहिजे. बरेच शेतकरी काय करतात बा, जास्त आपल्या सऱ्या पाडत्याल किंवा जास्त माल निघन ह्या अपेक्षेने साधारणपणे तीन फूट साडेतीन फूट अशा पद्धतीने लागवड करतात. पण तशा पद्धतीने लागवड केल्यानंतर आपल्याला न नफा क नफा कमी आणि तोटा आपल्याला जास्त प्रमाणामध्ये सहन करावा लागतो. तर त्याचं कारण काय, तर आता बरेच प्लॉट आहेत किंवा तीन फुटावरती लागवड केली, मग एका वर्षाच्या अगोदर दोन्ही सऱ्या जुळून आल्या, त्यामध्ये पाळी चलत नाही, कसल्याही प्रकारचं आपल्याला आंतरमशागत हे करता येत नाही. त्यामुळे लागवड चार फूट किंवा चार फुटाच्या वरती किती जरी आपण केली तरी चालते, परंतु चार फुटाच्या आत लागवड केली नाही पाहिजे. आता दोन ठोंबड्यांमधील अंतर किती पाहिजे? तर दोन ठोंबड्यामधील अंतर साधारणपणे एक ते दीड, कमीत कमी एक फूट या अंतराने लागवड केली पाहिजे. कारण की जास्त प्रमाणामध्ये दाट जर आपण लागवड केली तर काय होतं आहे की बाबा सऱ्या लवकर जुळून आल्यानंतर चांगल्या पद्धतीने उत्पादन किंवा ते जे घास आपला नेपियर येणार आहे तो चांगल्या पद्धतीने येत नाही. कारण की बारीक चिपाडासारखे आपले वरती ठोंब येतात, मग चिपाडासारखे आल्यानंतर आपला माल देखील जास्त प्रमाणात जुळत नाही आणि आपल्याला चारा देखील जास्त प्रमाणात पुरत नाही. त्यामुळे दोन कांड्या काड्यांमधील अंतर साधारणपणे एक ते दीड फुटापर्यंत चालते. जास्तीत जास्त आपण किती पण ठेवू शकतात. आणि नंतर जर ठिबक जर असेल आपलं तर सर्वात उत्तम आहे, परंतु पाटाच्याद्वारे जर भिजवायचं असेल तर वेळोवेळी अंतर मशागत करायची असेल तर चार बाय एक या अंतराने आपण नेपियरची लागवड केली पाहिजे. साधारणपणे हा नेपियर आपण जो आता बघत आहोत तो four G bullet smart Napier हा सर्वात उत्तम जनावरांसाठी किंवा शेळी पालनासाठी अत्यंत चांगला नेपियर म्हणून याची ओळख आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. तर धन्यवाद.